लोळदगाव, तालुका जिल्हा बीड या शाळेमध्ये गुरु आनंद महिला प्रतिष्ठान बीड यांच्या वतीनं आयोजित केलेल्या वह्या वाटप कार्यक्रम असं मला वाटतंय. मोफत म्हणलं ना, ह्या मोफत शब्दाची किंमतच राहिली नाही कुठं. त्याच्यामुळे आता इथून पुढे लिहित जावं की वह्या वाटप कार्यक्रम. ते या कार्यक्रमाच्या सर्वेसर्वा, या प्रतिष्ठानच्या अध्यक्षा आदरणीय सौ सीमाताई मनोजराव ओस्तवाल मॅडम, या कार्यक्रमाला ज्यांचं प्रमुख आकर्षण या तालुक्याचं शैक्षणिक क्षेत्रातलं सर्वात मोठं असणारं पद गट शिक्षण अधिकारी आमचे मित्र माननीय भगवानरावजी सोनवणे साहेब. तुम्ही लक्ष नाही इकडं?
समोर समोर.
बैठ बैठ सावधान. या कार्यक्रमाला उपस्थित विस्तार अधिकारी आमचे मित्र माननीय सिद्धेश्वरजी माटे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय केंद्र प्रमुख विनोदरावजी कांबळे सर, केंद्रीय मुख्याध्यापक बाबूरावजी गायकवाड सर, या कार्यक्रमाला ज्यांनी आता चांगलं मार्गदर्शन केलं एका वृत्तपत्राचे आणि लाईव्ह चॅनलचे संपादक माननीय बालासाहेबजी फपाळ महाराज आणि एक पालक म्हणून पण त्यांच्यातला पालक बोलला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय ओवाळ सर, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे या गावचे सरपंच नाना. नाना हा शब्द आम्ही लहानपणी ऐकला होता. कुठं दुकानाला गेलं, चहा सांगितलं की ते म्हणजे नानाला सांगा रे चहा आणायला. मग नानाला सांगितलं की ते चहा येत नसायचा आणि अण्णाला सांगा म्हणलं की तो यायचा. परंतु ज्यांच्या नावात नाना आहे पण कुठल्याच कामाला त्यांची नाना नसते असे सरपंच. आणि आम्ही मुद्दाम सत्कार याच्यासाठीच केला की असे तरुण नेतृत्व जर ग्रामीण भागामध्ये असतील तर गावाचा विकास होतो. आणि खरं गावच हे माझं तीर्थ आहे, हे आपल्याला गाडगे बाबांनी बी सांगितलेलं आहे की उगाच कशाला फिरतं, माझं गावच नाही का तीर्थ. तर आपलं गाव तीर्थ करायचं असेल तर गावचे लोकप्रतिनिधी चांगले पाहिजेत. तर आदरणीय नानांचंही या प्रसंगी मी स्वागत करतो. त्याचबरोबर ज्येष्ठ वयोवृद्ध काका पण आहेत. या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय घोडके सर आहेत. त्यांनी चांगलं छान आमचं सर्वांचं स्वागत केलं, कार्यक्रमाचं नियोजन चांगलं केलं. आणि शाळा आता कोण होता बिचारा पायाचा दगड माहीत नाही, पण ते बदलून पण गेले असतील. जे शिक्षकांनी इथं काम केलंय, त्या शाळेचं इमारत असेल, मैदान असेल, झाडं लावण्याचं काम असेल, सगळ्या गोष्टी. कारण
मैदान सध्याच्या स्टाफनेच केलंय.
असंच केलं. वा वा, छान छान. या सर्व स्टाफ ज्यांचं डाके सर आहे, जोशी मॅडम आहे, जाधव मॅडम आहे, जगदाळे मॅडम आहेत, मस्के मॅडम आहेत, सर्वांसाठी आपण आता जोरात टाळ्या वाजवायच्या. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले तुम्ही सर्वजण, तुम्ही महत्वाचे आहेत. कारण कुणाला हार कुणाला तुरे, कुणाला हार कुणाला तुरे, आणि आम्ही मात्र वगैरे वगैरे.
तर आपण सगळे वगैरे वगैरे, तर तुम्ही ठरवायचे आजपासून की तुम्ही वगैरे वगैरे व्हायचंय का मला सुद्धा सत्काराची शाल मिळाली पाहिजे, सत्काराचा हार मिळाला पाहिजे, सत्काराचं श्रीफळ मिळालं पाहिजे. सरांची जी तळमळ होती, घटक शाळेतून आलात ना? काय सरांचं नाव काय? आठवले सर आणि गिरी सर, त्यांचं या प्रसंगी स्वागत करतो. त्यांची पण तळमळ होती. आणि बघा विद्यार्थी, आता सोनवणे साहेबांनी सांगितलं की तुम्ही देशाचं भविष्य आहे. हा आपला काळ असा आहे की आजचं नेतृत्व उद्या लोप पावतं आणि नवीन नेतृत्व तयार होतं. तुम्ही तुमच्या हातामध्ये देश द्यायचा आहे आपल्याला. तुम्ही भावी देशाचे आधारस्तंभ आहेत असं म्हटलं जातं. मग आधारस्तंभ कसा पाहिजे? असा पेंगळलेला पाहिजे का नाही? असं ताईट बसा सगळे. आता कुणीही खाली वाकायचं नाही, सरळ ताईट बसायचं. माझं भाषण होईपर्यंत 5 मिनिटं. तर तुम्हाला आता सोनवणे साहेबांनी सांगितलं किंवा तुम्ही देशाचे आधारस्तंभ आहेत, तुमच्यामध्ये आम्ही भावी देशाचं नेतृत्व, भावी अधिकारी बघतो, त्याच्यामध्ये पदाधिकारी बघतो, उत्तम नागरिक बघतो. तुम्ही काही व्हा नका व्हा, परंतु एक उत्तम नागरिक माणसाच्या हातामध्ये होणं महत्वाचं आहे. आपण कुठं जन्माला येणं हे आपल्या हातात नाही. गरीबाच्या घरी जन्माला यायचं का श्रीमंताच्या घरी जन्माला यायचं हे आपल्या हातात नाही. परंतु आल्याच्या नंतर आपण गरीबच राहायचं हे मात्र खूप वाईट आहे. मग तुम्ही म्हणताल आम्ही गरीब आहेत, मग कसं करायचं? तर देणाऱ्याचे हात हजार आहेत, फक्त तुम्हाला घेता पण आलं पाहिजे. आताच फपाळ साहेबांनी, मला वाटतं गोवाल साहेबांनी सांगितलं की देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे. आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत, म्हणजे हात कापून घ्यावेत का नाही? त्यांचा जो द्यायचा भाव आहे, त्यांचा जो द्यायचा गुण आहे तो आपण घ्यायचा आहे. आज तुम्ही वह्या घेणार आहेत, तुम्हाला पेन मिळणार आहेत, पुस्तकं पण मिळतील, शासनाचे पुस्तकं पण यायला लागले, पण अभ्यास तुम्हालाच करायचा आहे. का अभ्यास करायला बाई लावून द्यायची एखादी, एखादा मजूर लावायचा आहे? हे होत नाही कुठं. तुम्हाला साहित्य द्यायला सगळेजण आहेत, शासन आहे, समाजाचे दाते लोक आहेत, शिक्षक पण आहेत. मी एक स्वतः शिक्षक होतो, विषयतज्ञ विस्ताराधिकारी, पेन्शन घेऊन मी आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत काम करतो. की त्यांचं पण म्हणणं आहे की 80% समाजकारण करा, 20% राजकारण करा. आणि लोहिया बाबूजी जे आहेत की माझे सामाजिक गुरु द्वारकादासजी लोहिया अंबाजोगाईचे, ते तर म्हणायचे सरपंच की 12 महिने दिवाळी आणि फक्त निवडणुकीचे 10 दिवसच शिमगा. तुम्हाला काय बोंबलायचं ते फक्त निवडणुकीत बोंबला आणि पुन्हा दिवाळी साजरी करा गावामध्ये. असं जर आपण केलं तर आपल्या देशाचा विकास लवकर होईल. तर मी तुम्हाला हे सांगत होतो की तुम्हाला मेहनत ही तुम्हालाच करायची आहे आणि आता मेहनतीला पर्याय राहिलेला नाही. मी गरीब आहे म्हणून मेहनत कमी करणार आहे, श्रीमंत आहे म्हणून जास्त करणार आहे असं नाही. उलट गरीब घरामध्ये जिथं काही चणचण आहे किंवा जिथं काही अडचणीत ना, तर तिथंच प्रेरणा तयार होत असते. आपल्याकडे नितीन खाडे साहेब म्हणून शिव होते, गरीब घरचा विद्यार्थी, कलेक्टर बघतो, SP बघतो. आज राष्ट्रपती आपल्या देशाच्या कोण आहेत?
पटकन पटकन एक जणांना सांगायचं, हात वर करून राष्ट्र त्याला नारळ देणार आहे मी. राष्ट्रपती कोण आहेत आपले? हा, शाबास, द्रौपदी मुर्मू मॅडम, ये इकडे, अभिनंदन तुझं. तर असं तुम्हाला पण तिथपर्यंत जाता आलं पाहिजे की असं गरीब घरची ती आहेत म्हणून आम्ही थांबतो असं नाही. तर तुम्हाला एकच करायचं आहे, तिकडे बघ, तुझं अभिनंदन आहे, धन्यवाद, की तुम्ही मेहनत करायला शिका. मेहनत करण्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल, सकाळी लवकर उठावं लागेल. आपल्याकडे एक म्हण आहे, सकाळी लवकर निजे लवकर उठे तया आरोग्य संपदा भेटे. Sound mind in a sound body. तुम्हाला जर चांगलं शरीर, तुमचं मन चांगलं ठेवायचं असेल तर तुमची बॉडी चांगली पाहिजे. आता मी म्हणायला लागलो तुम्ही सरळ बसा, पण पुन्हा तुम्ही असं बसता म्हणजे तुमच्यात विकनेस पण आहे, तुमच्यामध्ये अशी ताकद नाही, शक्ती नाही, त्याच्यामुळे तुम्ही थोडा वेळ झाला की लगेच पेंगाळल्यासारखं करता. तर तुम्हाला जर चांगला अभ्यास करायचा असेल तर सकाळी लवकर उठावं लागेल. जुने तुमच्या आजोबाला विचारा, त्या काकांना विचारा किती वाजता उठत होते. चांदणी निघायला उठायचे, चांदणी 4 वाजता निघते, तुम्हाला 4 वाजलेले कळतात का तरी? सकाळी आईने उठावं लागतंय बघ. आता तरी पहिली घंटी दुसरी घंटी राहिली का नाही माहित नाही, पण आमच्या तर पहिली घंटी वाजल्यावर काय जण उठायचे आणि पहिली घंटी वाजल्यावर मग पुन्हा आंघोळ करायची, सरला फसवायचे, आंघोळ नाही करायची, तसंच यायचं नुसतं गंध लिहून. आणि मग काय सर हुशार असते तर ते करदुडा चापायचे आमचा, हे वलाय का म्हणून. अरे मग आम्हाला असं कळलं की करदुडा चापतेत का, मग करदुडाच भिजवायचा, आंघोळ नाही करायची. आणि निघाले शाळेमध्ये आणि बसले की लगेच पहिल्या प्रार्थनेला थोडा वेळ उभा केले की लगेच जांभळी, की लगेच उलटी, की लगेच चक्कर. कशासाठी? तुमच्यामध्ये ताकद नाही. म्हणून तुम्हाला सकाळी लवकर उठावं लागेल, तुम्हाला रनिंग करावं लागेल, व्यायाम करावा लागेल. व्यायाम करायला तुम्हाला रनिंगला बाहेर नाही गेलं तरी घरच्या घरी का होईना करावं लागेल. सकाळी उठून जेवण करून शाळेमध्ये यावं लागेल. आईची तळमळ असते. आता काळामध्ये गरीब कुणीच राहिलं नाही. प्रत्येक जण काय करतो, स्वयंपाक तयार करून आई म्हणती खाकी खाकी, तुम्ही मला भूकच नाही, मला भूकच नाही. आणि भूक कधी लागते पुन्हा? सरनी शिकवायला पहिल्या तासामध्ये हाजऱ्या घेतल्या आणि सरनी इकडे शिकवायला सुरू केलं की मग जांभळ्या द्यायला सुरुवात होते आपली, मग भूक लागते. असं करू नका, तुम्ही पूर्ण तयारीने जा. जिल्हा परिषद शिक्षक बांधव आमचे खरोखरच तळमळीने शिकवतात. आता सगळ्यांनी मान्य पण केलेले. आणि माझी सुद्धा शाळा संस्थेची पण आहे, मी जिल्हा परिषद पण नोकरी केली. पाचवीच्या मुलाला खरंच अ ब क ड ABCD 12 खडी शिकवावं लागते. मग हे इतकं जर गुणवत्ता असेल ना तर तुम्हाला गुणवत्ता कुणी देणार नाही. तुम्हाला साहित्य, भौतिक सुविधा सगळे देतील. शासनाने सगळ्या सुविधा दिल्या, डेस्क दिले, बेंच दिले, इमारती दिलेल्या आहेत. सामाजिक संस्था गुरु आनंद महिला प्रतिष्ठान सारख्या तुम्हाला एक कॉपरेशन करायला लागल्या, साहित्य द्यायला लागल्यात, पण अभ्यास मेहनत तुम्हालाच करायची. आणि हे तुम्हाला दिलेल्या वह्या तुम्ही त्याच्यावर लिहायचंय. आणि माझी एक सरांना विनंती आहे की ह्या फार कोणाच्या तरी देणगीमधून तयार झालेला कार्यक्रम आहे. आपण ह्या वह्या मुलांनी लिहिल्यात का बघितलं पाहिजे, त्या तपासलं पाहिजे, त्याच्यावर तारीख टाकली पाहिजे, मुलं फाडणार नाहीत ह्याची दक्षता घेतली पाहिजे. नाहीतर मुलाचे काय मोफत आलेले आहेत, सीमा मॅडमने दिल्या, मोफत दिल्या, मग दिल्या की मोफत तुम्ही तिकडे आई तुमची पुन्हा सकाळी चूल पेटवायला वापरायची नाही तर वह्या फाडून. असं करू नका. त्या वहीवर पूर्ण एक वळणावळ लिहा. जर तुम्ही वळणावळ लिहिली पुढच्या वर्षी तरच तुम्हाला वाटप होणार, नाही तर मी सरांना सांगणार तुमच्या शाळेमध्ये भेटणार नाही. कारण मॅडमनी सांगितलं का किंवा सरांनी काय सूचना केल्या, माझे सामाजिक गुरु द्वारकादासजी लोहिया बाबूजी होते, त्यांनी सांगितलं की फुकट कुठली गोष्ट दिली का त्याची किंमत राहत नाही. आणि फुकट म्हणलं की बाप लेक दोघं बी येतात आमंत्रणाला. तसं नाही पाहिजे की तुम्हाला कुठली तरी तुमची देणगी. आपण बघतो केंद्र सरकारच्या जरी काही स्कीम असल्या तरी ते म्हणते तुम्ही 10% महाराष्ट्र शासनाला म्हणते तुमचे टाका, महाराष्ट्र शासन म्हणते ग्रामपंचायतीचे 10% टाका, आणि नाही टाकले तर तुम्ही टाकले म्हणून तरी पण रेकॉर्ड करा, पण रुपया टाकल्याशिवाय 100 रुपये मिळणार नाही. ही जी भावना आहे ही शासनाचं पण धोरण आहे. आता तुम्हाला प्रत्येकाला वह्याला साधारणतः 200-200 रुपयाच्या वह्या मिळणार आहेत. मोफत नेऊन गेल्या की तुमचं नाव सुद्धा टाकणार नाही, तुम्ही घरीच ठेवणार, त्याचा वापर करणार नाही. म्हणून माझी एक तुम्हाला विनंती आहे की जसं आपण देणाऱ्यानं दिलं, कोविडच्या काळामध्ये बघा बातम्या कोणाच्या आल्या लहान लहान मुलाच्या सर, की ज्यांनी खाऊच्या पैशामधून मास्क वाटप केले का त्याच्या बातम्या आल्या. लय श्रीमंत मुलाच्या बातम्या नाही आल्या. काही मुलांनी वाढदिवसानिमित्त गिफ्ट जमा केले असतात, पैसे दिलेले असतात बाबांनी. आता तुमच्याकडे सुद्धा प्रत्येकाकडे पैसे असणार आहेत. आम्ही बी लहानपणी त्या मडक्यामध्ये ठेवायचे छोट्या आणि पैसे जपून ठेवायचे. एक एक रुपया, त्या काळात 10 पैसे, 5 पैसे, 20 पैसे असे होते. तुम्ही तरी नशीबवान आहेत की डायरेक्ट तुम्हाला 1 रुपयाचा, 2, 5 रुपयाचाच बघायला भेटायला लागलाय. आणि तुम्हाला जर द्यायचे म्हणलं का कुणी तर 10 रुपयाच्या खाली पैसे देत नाही नातेवाईक. आजी आजोबा मामा मामी किती रुपये देतात? कमीत कमी 10 रुपये देतात.
500.
आम्हाला तर 20 पैसे, 5 पैसे द्यायचे. आम्ही पळत दुकानाला जायचं, ते भिंगऱ्याचे ते खाऊ असायचे गोळी, तर त्याच्यामध्ये दोरा फिरवायचा आणि अशी भिंगरी करून खायचं, फुटलं की खायचं. तर अशा अवस्थेतून आम्ही एक आनंदाने मोठं झालेलो आहे. तुम्ही पण असंच करायला पाहिजे. नाहीतर तुमचं काय, आले पैसे, जा दुकानाला, घे चॉकलेट, खा की सगळे दात खराब. एका मुलाचा व्हिडिओ तुम्हाला ऐकवणार आहे मी. ते म्हणते क्या मुझे दांत भी नहीं, मम्मी बोलते कि दांत घास दांत घास, देखो मेरे दांत तो सब पड़ गए. आणि मम्मी मुझे बोली कि आंघोळ नहीं घालने की, सिर्फ हाथ पाय धोने के, आणि मुझको फसाया आणि उन्होंने आंघोळ घाली. असे पण काय मुलं असतात की सगळे चुकीच्या सवयीमुळे आपले दात आरोग्य खराब केलेले. पण तुम्ही तुमच्याकडे एक बचत बँकची सवय लावा. शाळेमध्ये सुद्धा आपण उपक्रम केले होते साहेब की मुलाचे पण बचत बँक पाहिजे, त्याचे 2 रुपये, 10 रुपये, 5 रुपये का असणार पण एक खात्यावर जमा पाहिजेत. राष्ट्राला जर कधी गरज पडली पैशाची तर माझ्यापाशी 50 रुपये आहेत असं म्हणणारे तुम्ही पाहिजेत. नरेंद्र मोदी साहेबांच्या आईनी त्यांना 100 रुपये दिले होते, तुम्हाला माहिती आहे का? एक 5-10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर त्या 100 रुपयाची जगभर चर्चा झाली की आईने 100 रुपये दिले. पंतप्रधानाला त्या 100 रुपयाचं काय महत्व आहे का?
नाही.
आहे का?
नाही.
पण त्या आईने दिले 100 रुपये, ते दिल्लीला घेऊन गेले, जगाला सांगितलं की माझ्या आईने मला 100 रुपये दिले. तसं तुम्ही वेळ आली तर तुमच्यापाशी एकच रुपया पाहिजे माझा, राष्ट्रासाठी 1 रुपया माझा, असं तुमची एक तयारी पाहिजे, तिथे लाख मोलाची असते. तर माझी तुम्हाला विनंती आहे की आपण पण काहीतरी त्याच्यात खारीचा वाटा टाकला पाहिजे, म्हणजे ते पैसे दुसऱ्या मुलाच्या साहित्याला उपयोगी पडते. नाहीतर माझ्या पुरतं झालं आणि संपलं, वाढ इथं संपली, मागे कुणी काही उपाशी मुलं येतं, उपाशी लोक येतं, ह्यांना पण पुरलं पाहिजे. म्हणून तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही उद्याच्याला फक्त 1 रुपया घरी येऊन आणायचा. किती रुपये आणता?
तुम्हाला 200 रुपयाचं साहित्य मॅडम देणार आहेत. किती रुपये आणायचे? 1 रुपया आणायचा. आणि इथल्या सरांना पण आता बऱ्याच शाळेमध्ये लाईव्ह चालू आहे म्हणून मला सांगता येत नाही की कसे विद्यार्थ्याचे ऍडमिशन होते. तर आपल्याकडे एवढं मोठं साहित्य मॅडम एवढ्या हजाराचं द्यायला लागलेले आहेत, तर शिक्षक बांधवांनी सुद्धा आपल्या त्याच्यात 10, 20, 50, 100 रुपये टाकून मुलांचे त्याचं एक नोंद होईल की एक एकच रुपया का होत नाही, परंतु दाते मध्ये माझी नोंद झाली. दाता आणि ग्राही तुम्ही विज्ञानामध्ये शिकलात, आठवीच्या मुलाला माहिती आहे दाता कोण असतो?
देणार.
देणारा. आणि ग्राही कोण असतो?
घेणारा.
घेणारा. मग घेणाराचे सतत हात असे असतात. ह्या हाताला परमार्थामध्ये सुद्धा महत्व नाही दिलेलं. हा, ते म्हणतात की भीक मागे तयाचे धिक्क जिने. मग आपण देणारे पाहिजे. देणाऱ्याचा हात वरती असतो. तुम्ही एकच हात, एकच रुपया ठेवा, पण तुमचा हात कसा आहे?
वर.
वरती आहे. म्हणून तुम्ही खाऊला, बिस्किटला, चहाला तुम्ही जे पैसे जमा केलेले असतील किंवा नसतील, पण आतापासून तुम्ही जमा ठेवा. कुणी आजी आजोबा काकाने पैसे दिले की लगेच दुकानाला जाऊन काहीतरी खायचं, पोटामध्ये पुन्हा बाऊ करून घ्यायचं, असं नाही करायचं. ते पैसे जमा ठेवायचे. एक छोटी तुमचं पण गल्ला पाहिजे. आईचा पण गल्ला असतो बघ, आई पिठाच्या डब्यामध्ये, तांदळाच्या डब्यामध्ये काहीतरी पैसे ठेवत असते.
हो.
तर मला एकच सांगायचंय की तुमची जर 5, 4, 10 रुपये तुमच्याकडे असले आणि कुणावर जर संकट आलं तर तुम्ही म्हणू शकतात माझा हा 1 रुपया धरा. तर ह्याच्यासाठी आपली तयारी ठेवायची आहे. मला दुसरं एक तुम्हाला सांगायचं होतं की मुलांनी 1 रुपयात काय होणार आहे तुमच्या? एका जंगलाला आग लागली, एका जंगलाला आग लागली. मग आग लागल्यावर सगळे कुणी बकेटाने, कुणी टँकरने, कुणी काही मिळेल ते साहित्य घेऊन पाणी घेऊन ते विझवायला चाललं. तर एक चिमणी आपल्या चोचीमध्ये एक थेंब पाणी घेऊन विझवायला चालली. तर लोक म्हणले काय वेडीस का, वेडीस का? नाही, चिमणीला म्हणले तसं, तू का वेडीस का, एवढी मोठी आग लागली आणि एक थेंब घेऊन तू चालली म्हणली. तर ती म्हणली मला ज्यावेळेस आगीचा इतिहास लिहिला जाईल तर त्यावेळेला भले माझ्या एका थेंबाने आग विझणार नाही, पण त्या इतिहासात नोंद काय होईल की मी आग विझविणाऱ्यामध्ये होते, लावणाऱ्यामध्ये नाही. ज्यावेळेला दातृत्वाची आणि देण्याची जिथं कुठं काही इतिहास दिला जाईल तर त्यावेळेस मी 1 रुपया ह्या महिला प्रतिष्ठानला दिला होता असं तुम्ही मोठं झाल्यावर ज्यावेळेस म्हणताल ना, तर त्या इतिहासाला महत्व आहे. तसं आपलं एक त्याच्यामध्ये काय नाही फुलाची टाकायचे. आम्ही शिक्षकांना आणि अधिकारी मंडळीला कळेल बघा, हिवाळ्यामध्ये नाना ते शेकोटीला शेकायला गेले की लोक म्हणायचे तुझी सासू आण. तर सासू आणल्याशिवाय शेकू देत होते का? नाही. काहीतरी पण आण तुझं, त्याच्यामध्ये टाकता तू शेकायला बस, नाही तर मग काय आणायचं नाही. आता सासू कशामुळे आले होते कशामुळे जाळीत होते माहित नाही. एवढी मोठी चांगली पत्नी त्या बिचारीने दिलेली असती, पण एक नाव होतं जुन्या काळामध्ये की तुम्ही सासू आणल्याशिवाय तुम्हाला शेकू देणार नाही. तसं काही ना काहीतरी आपण त्याच्यामध्ये ओम सोहा 1 रुपयाचा सहभाग नोंदविला पाहिजे, ती एक गोष्ट. आणि विद्यार्थी आता तुम्ही बऱ्याच वेळापासून बसलेले आहेत, तुम्हाला एक गोष्ट सांगतो फक्त, विद्यार्थी कसा असायला पाहिजे? कागदृष्टी बक ध्यानम, कावळ्याची दृष्टी पाहिजे, बगळ्याचं ध्यान पाहिजे, आणि श्वान निद्रा, कुत्र्याची झोप पाहिजे. तुम्हाला हे चांगलं वापर, तुम्ही कुत्र्यासारखं म्हणालात आम्हाला, परंतु झोप कुत्र्याला कशी असते?
जागसूद झोप असते. तुम्ही असं थोडं बी वाजलं की ते उठतो. तर जागसूद झोपलं पाहिजे माणसाने. आपण कसं झोपतो? पूर्वेकडे जर डोकं असलं ना, तर सकाळी उठलं की पश्चिमेकडे डोकं होतं.
थोडं फुटलं सध्या.
म्हणजे असं पूर्ण राऊंड आपला एकदा पूर्ण होतो असा. तर जागसूद तर झोपतच नाही. सकाळी बी आईला सांगावं लागतंय, ए उठ ना, उठ ना का सांगू बाबाला. म्हणजे आईकडून तर आपण उठतच नाही. ते ज्यावेळेस बाबांचं धाक धाकवीन का त्यावेळेस, कारण बाबा पुन्हा येऊन धपके देतात आणि मग उठतात. तर असं नाही पाहिजे. चुटकी वाजली की तुम्हाला जाग आली पाहिजे. त्याला म्हणतात श्वान निद्रा. बगळ्याचं ध्यान पाहिजे तुमचं. बगळा कसा असतो? त्याचं ध्यान कुठं असतं? त्याच्या टार्गेटवर असतं, त्याच्या उद्दिष्टावर असतं.
माशाला.
तुम्हाला काय व्हायचं उद्दिष्ट? आता ह्या मॅडमनी वह्या दिल्यात ना तुम्हाला, तर पहिल्या पानावर तुमचं नाव टाकायचं. तुमचं नाव, शाळेचं नाव, तुमच्या वर्ग शिक्षकाचं नाव, तुमचा क्रमांक. आणि पान पलटिलं की आपण लिहायला कुठं सुरू करतो? दुसऱ्या पानावर. बरोबर आहे. पण आणखी बी आम्हाला कळलं नाही की सर त्या पाठीमागून का लिह म्हणत नाहीत. नावाचं पान कोरच सोडतात आणि सर बी सांगतात आता इथून लिहायला सुरुवात करायचं. पण त्या नावाच्या मागच्या पानावर तुमचं ध्येय पाहिजे. मला मोठं झाल्यावर काय व्हायचंय, तुम्ही काय करायचंय, त्या नावाच्या पाठीमाग काय लिहायचंय? ध्येय लिहायचंय. मला काय व्हायचंय. तुला काय व्हायचंय ताई मोठं झाल्यावर? सांग सांग, बसून सांग, पण सांग लवकर सांग.
उभं राहून सांग. सांग लवकर.
आठवीचे मुलं हातवरी करा. काय व्हायचंय तुला?
डॉक्टर.
शाबास, डॉक्टर व्हायचंय. तुला काय व्हायचंय? डॉक्टर व्हायचंय. तुला काय व्हायचंय? सांग लवकर सांग.
पण आहे.
शिक्षक व्हायचंय. शाबास शाबास. म्हणजे शिक्षकाला मान सन्मान ह्या गोष्टी समोर असल्यामुळं शिक्षक व्हायचंय. आणि मुलं तर ते तुम्ही त्या पाठीमागच्या पानावर लिहायचं, म्हणजे नावाच्या पाठीमागच्या बाजूला लिहायचं की माझे ध्येय. मग तुम्ही काही लिहा, पण तुम्ही मोठं ध्येय ठेवा. आपले स्वर्गीय APJ Abdul Kalam साहेब म्हणायचे की छोटे सपना देखना गुन्हा है, तुम बडे सपने देखो. मी बऱ्याच मुलांना म्हणतो तुला काय व्हायचं, ते म्हणते पोलीस. अरे पोलीस कशामुळे? SP व्हायचं मन, IPS अधिकारी व्हायचं मन, होता होता होईल जे व्हायचं ते. तुमचं ध्येय मोठं ठेवा. तर ते ध्येय तुम्ही पाठीमागे लिहा. सरांना पण विनंती करतो की त्यांना प्रेरित करावं आपण की तुम्हाला काय व्हायचं ते लवकर ठरवा. आपल्या भारत देशात अडचण अशी आहे की लवकर ठरवीत नाही. तर दहावी झाली की म्हणते बारावीला बघू, बारावी झाली की ग्रॅज्युएशनला बघू, ग्रॅज्युएशन झाले की आई वडील लग्नाचं बघतात आणि मग आपण बघू बघू म्हणण्यामध्येच आपला वेळ जातो.
लग्न झाल्या बघू. लग्न झाल्या बघू.
चायनामध्ये चौथ्या वर्षी मुलाचं ध्येय ठरतं, पाचव्या सहाव्या वर्षापर्यंत ते बघतात आणि सहाव्या वर्षी त्याला ध्येय दिलं की 16व्या वर्षी जगात तो पहिला येतो. ह्याचं कारण की त्याचं ध्येय लवकर ठरलं जातं. आपलं ध्येयच ठरत नाही. म्हणून तुम्ही ध्येय ठरवा, त्या ध्येयाच्या दृष्टीने प्रयत्न करा. तुम्हाला मदत करणारे अनेक जण आहेत. आम्ही सगळे जे आता काही जे करते करविते असतात समाजाचे, जे बी कुणी असतील ते प्रत्येक जण गरीब मुलांसाठीच तळमळ करायला लागला असतो. पण मेहनत करणं हे आपलं काम आहे. तुम्ही मेहनत करा, जिद्द ठेवा, तळमळ करा. लहरों से डर कर नौका कभी पार नहीं होती, कोशिश करने वालों की मोठ्याने म्हणा माझ्या मागे.
कभी हार कभी
लहरों से डरकर नौका पार नहीं होती.
लहरों से डरकर कभी नौका पार ना होती.
अशी आर पार नहीं होती. मोठ्याने म्हणा, मोठ्याने म्हणा, लाईव्ह करायचं. लहरों से डरकर
लहरों से डरकर
नौका पार नहीं होती.
नौका पार नहीं होती.
कोशिश करने वालों की
कोशिश करने वालों की हार नहीं होती.
हार नहीं होती. धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद.
जय हिंद, जय भारत.
जय भारत. शाबास.